हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे डीप गळ्याचं कटिंग कसं करायचं आणि स्टिचिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. तर मी इथे अस्तरवरती आणि ब्लाऊजचं जे मेन कापड आहे त्यावरती कटिंग करून घेतलेलं आहे. इथे आपण अस्तरच्या कापड सॉरी ब्लाऊजचं कापड अस्तरपेक्षा अर्धा इंच एक्स्ट्राचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथे आपण ब्लाऊजचं मेजरमेंट पाहूया. ब्लाऊजची पूर्ण उंची आहे चौदा इंच, तर मी इथे एक इंच प्लस करून पंधरा इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि कटिंग करून घेतलेलं आहे. आता चेस्ट साईज आहे अडतीस, अडतीसचा चौथा भाग होतो साडेनऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन ठेवतो. इथे शोल्डर आहे पाच इंच आणि आर्मोल आहे साडेपाच इंच. मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतात तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट पण करा. आता आपण इथे गळ्याची रुंदी किती घ्यायची ते पाहणार आहोत. तुम्ही इथे सव्वा दोन इंच गळ्याची रुंदी घेऊ शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही अडीच पण घेऊ शकता, पण डीप नेक असल्यामुळे शोल्डर उतरण्याचे चान्स असतात म्हणून सव्वा दोन इंचाचा गळा घेतलेला आहे. आता गळ्याची खोली घेतलेली आहे बारा इंच, अर्धा इंच शिलाईमध्ये जाऊन साडे अकरा इंचाचा तयार गळा होईल. खालच्या बाजूने आपण डीप नेक गळा कटिंग करणार आहोत. तर तो कटिंग कसा करायचा याची मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. त्या बाजूने जी रुंदी घेतलेली आहे ती आपण जास्त घ्यायची, अडीच इंच साडेतीन इंच, तुम्हाला जेवढा ने डीप नेक हवा आहे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. मला इथे भरपूर लोटा गळा बनवायचा आहे, याला आपण लोटा गळा पण म्हणतो. अशा पद्धतीने मी चार इंचावर मार्किंग करून मग वरच्या बाजूला बॉक्स आखून घेतला आहे आणि मग गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. आता इथे आपण गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. हा गळा खूप छान बसतो आणि मटका गळा याच पॅटर्नमध्ये हा गळा येतो, पण ह्याला लोटा गळा म्हणतात. तुम्ही एकदा अशा पद्धतीने कटिंग करून ब्लाऊजचं स्टिचिंग करून पहा, खूप सुंदर गळा दिसतो हा. आता आपलं इथं कटिंग करून झालेलं आहे, स्टिचिंग पाहूयात. आता स्टिचिंग करण्यासाठी तुम्ही सरळ शिवून अस्तर ब्लाऊजच्या कापडला जोडून गोट गोट वगैरे लावू शकता, पण मी इथे गोट न लावता इन आउट करणार आहे. तर मी इथे जे ब्लाऊजचं कापड आहे त्याच्या सुईच्या बाजूने अस्तरचं कापड ठेवून घेतलेलं आहे आणि त्याला एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे.
शिलाई मारताना एवढी काळजी घ्यायची की ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड कुठेही गोळा होणार नाही, ही काळजी घेत पूर्ण गळ्याला क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून शिलाई मारून घ्यायची आहे. कापड व्यवस्थित सेट करायचं आहे शिलाई मारताना. कापड व्यवस्थित सेट करून शिलाई मारली तर आपला ब बराचसा वेळ वाचतो, गोट घालण्याचं पण टेन्शन राहत नाही आणि गळा पण छान बसतो. त्यामुळे ही इन आउटची पद्धत मी वापरते. तुम्हाला हवं तर तुम्ही ब्लाऊजच्या कापडच्या आतल्या बाजूने अस्तर जोडून घेऊ शकता आणि गोट पण घालू शकता. आता आपण गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे, याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. तर हे छोटे छोटे कट दिले की आपण अस्तर फोल्ड केलं की ते इझिली फोल्ड होतं आणि अस्तर किंवा कापड कुठेही खेचल्यासारखं वाटत नाही. आता अशा पद्धतीने कापड, वरचं कापड आणि अस्तर व्यवस्थित हाताने सेट करायचे आणि गळ्याच्या एकदम किनाऱ्यावरती दापटीप मारून घ्यायचे आहे. दापटीप मारताना हा हात जसा मी ठेवून हे जे कापड आहे ते व्यवस्थित सेट करते त्याच पद्धतीने करायचे. डायरेक्ट टीप मारायची नाही, नाहीतर मग गळा असा ओढल्यासारखा वाटतो, कापड खेचल्यासारखं वाटतं. हे पहा, अशा पद्धतीने सेट करून घेत एकदम किनाऱ्यावरती दापटीप मारून घ्यायची आहे. पाहू शकता आता इथे गळ्यावर दापटीप मारून झालेले आहे. आता जे अस्तरचं कापड आहे त्याला चारही बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना काळजी घ्यायची की अस्तरचं कापड किंवा ब्लाऊजचं कापड कुठेही गोळा होणार नाही. हे सिल्कचं कापड आहे त्यामुळे काळजीपूर्वक मी ते शिवत आहे. कॉटनचं कापड असेल तर एवढं शिवताना त्रास होत नाही, पण सिल्क जर जर कापड असेल तर मग थोडंसं लक्ष देऊन मग शिलाई मारावं लागते. त्याच पद्धतीने मी ते चारही बाजूने शिलाई मारून घेतलेले आहे. आता जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण इथे कट करून घेऊया.
आता इथे आपण ब्लाऊजला टक्स मारून घेऊया. टक्स मारण्यासाठी दीड इंच शिलाई मार्जिन सोडून उरलेल्या भागाचा मध्य काढायचा आहे. मध्य काढल्यानंतर मार्किंग करून घ्यायचे आणि मग टक्सची उंची तुम्हाला हवी तेवढी तुम्ही ब्लाऊजच्या उंचीनुसार घेऊ शकता. मी इथे साडेतीन इंच उंची घेतलेली आहे आणि त्याच उंचीवरती हा टक्स मारत आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण सेंटरला blouse फोल्ड करतो आणि टक्स मारतो तर दोन्ही टक्स एकदम सेंटरला येत नाहीत किंवा अलीकडे पलीकडे होतात, एकसारखे टक्स येत नाही. त्यासाठी असं मेजरमेंट घेऊन जर टक्स मारले तर टक्स बरोबर छान येतात. आता इथे टक्स मारून झालेले आहेत. आता आपण कमरपट्टी जोडून घेणार आहोत. कमरपट्टी जोडण्यासाठी मी जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घेतलेली आहे आणि पट्टीची रुंदी सव्वा इंच घेतलेली आहे. एका बाजूने पट्टीला अर्धा इंच दुमडून घ्यायचे आणि मग अशा पद्धतीने ही पट्टी बरोबर गळ्यावरती ठेवून गळ्याच्या सॉरी कमरेच्या सुईच्या बाजूने ठेवून मग एक क्वार्टर इंच शिलाई मार्जिन सोडून पूर्ण कमरेला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं आता जी पट्टी आहे ती कट करायची आहे, पाहू शकता. आता blouse अशा पद्धतीने अस्तरच्या बाजूकडून करायचा आहे आणि जो ब्लाऊजचा कमरेचा भाग आहे तो पट्टीकडे अशा पद्धतीने बाहेरच्या बाजूने घेऊन त्यावरती एक दाबटीप मारायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही दाबटीप देऊन जर कमरपट्टी जोडली तर कमरेला फिनिशिंग खूप छान येतं. आता मात्र इथे पट्टी पूर्ण आतमध्ये उलटून घ्यायची आणि इथे आपण आता पाच नंबरची टीप मारून घ्यायची आहे. नंतर जेव्हा blouse शिवून होतो पूर्ण त्यानंतर आपण इथं ह्या पट्टीला हात शिलाई करायची आणि हा जो धागा आहे तो काढून घ्यायचा. पाच नंबरची टीप मारल्यामुळे हा धागा इझिली निघतो. पाहू शकता इथे सुंदर असा लोटा गळा तयार झालेला आहे. यालाच यू गळा पण म्हणू शकता. हा गळा खूप छान दिसतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.